seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडला आहे. मात्र कोकण किनारपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हलक्या सरी होऊ शकतात, कारण अरबी समुद्रामध्ये पुन्हा एकदा डिप्रेशनची तीव्रता वाढू शकते. या पार्श्वभूमीवर आपल्याला थोडा या ठिकाणी अंदाज आहे. मात्र हे विरुद्ध दिशेने जाणार असल्यामुळे त्याची पुन्हा महाराष्ट्रावर कुठल्याही प्रकारची भीती नाही. मात्र सध्या आपण बघतो की एक चक्रीवादळ चीनच्या समुद्रामध्ये अस्तित्वात आहे. चीनच्या समुद्रातील वादळं शक्यतो भारताकडे फार प्रभावीपणे येत नाहीत, कारण मोठा भूभाग ओलांडावा लागतो आणि त्यामध्ये त्याची तीव्रता कमी होते. मात्र अजूनही बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टम बनण्याची शक्यता कायम आहे आणि या सर्व शक्यता गृहीत धरताना आपल्याला अजून एखादी चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर येऊ शकते असा अंदाज आहे. आपण बघतो की वादळी परिस्थिती ही अरबी समुद्रात निघून गेलेली आहे. महाराष्ट्रामध्ये विशेष पावसाळी वातावरण नाही आहे. मात्र बंगालच्या उपसागरात अजूनही वातावरण शांत झालेलं नाही आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरात नवीन एखादी सिस्टम विकसित होईल असा अंदाज कायम आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारचा संयम सोडायचा नाही आहे. एक प्रसंग गेला, एक रात्र गेली असं समजायचं आहे आणि पुन्हा नव्या उमेदीने आपल्याला उभा राहायचं आहे. पाऊस तसा संपलेला आहे, त्यामुळे वापसा होण्या एवढं ऊन आता महाराष्ट्रामध्ये पडणार आहे. सूर्यप्रकाशयुक्त उघडीप आपल्याला आता मिळणार आहे. त्यामुळे पटापट आपल्याला शेतीतील पाणी कमी होणार आहे. नुकसान झालं हे मान्य आहे, परंतु तरी देखील स्वतःवरचा संयम सोडू नका. आपल्यावर कुटुंब अवलंबून आहे आणि पुन्हा नव्या उमेदीने आपल्याला रब्बी हंगामासाठी तयारीला लागायचं आहे. हे हे सांगणं सोपं आहे, परंतु करणं अवघड आहे, आम्हाला माहिती आहे. जी एफ एस मॉडेलने जरी आज एकोणतीस तारखेला उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस दाखवला असला तरी ह्या भागात फार पावसाची शक्यता नाही. हलक्या सरी या ठिकाणी होऊ शकतात. उद्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रातलं कमी होईल. महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडलेला नाही आहे. स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं हे लक्षात ठेवा. तीस तारखेचा अंदाज आपण बघितला आहे आणि एकूणच मान्सून दोन दिवसात संपणार आहे. त्यानंतर मात्र जो पाऊस असणार आहे तो अवकाळी स्वरूपाचा बिगर मोसमी असणार आहे. अजूनही एक कमी दाबाची शक्यता असल्यामुळे विदर्भात थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. कोकणात थोड्या सरी असू शकतात. दोन तारखेला विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात नाही. तीन तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती व्हायला सुरुवात. कोकणात थोड्या बिगर मोसमी सरींची शक्यता आहे.
चार तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ वातावरण आणि स्थानिक स्वरूपाचं वातावरण किंवा पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्रात खास करून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पाऊस या काळात होईल. पावसाचं प्रमाण सहा तारखेला देखील असण्याची शक्यता आहे. सात तारखेला जो पाऊस उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात दाखवला आहे तो असण्याची शक्यता फार कमी आहे. मात्र सात तारखेपर्यंत पावसाचं वातावरण महाराष्ट्रात असू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. मात्र आठ तारखेपासूनच महाराष्ट्रातला आणि देशातला पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला आहे. किरकोळ एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. थोडा दक्षिण कोकणामध्ये आज देखील सरी होऊ शकतात. त्यामुळे कोकण परिसरात हलक्या सरींची शक्यता वगळता महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. तीस तारखेला देखील विरळ सरींची शक्यता पूर्व विदर्भ आणि कोकणात आहे. मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात होणार नाही. एक तारखेलाही कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे. दोन तारखेलाही थोडी कोकणात पावसाची शक्यता आहे, तुरळक. विशेष पाऊस महाराष्ट्रात असणार नाही. तीन तारखेला पूर्व विदर्भाकडून पावसाची शक्यता आहे, कारण एक सिस्टम विशाखापट्टणमच्या दरम्यान विकसित होते. चार तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, जळगाव या भागात पाऊस होईल. मात्र कोकण, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग वगळता पाऊस नसणार आहे. मध्य महाराष्ट्रात पाऊस नसणार आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस कमी राहील. जळगाव जिल्ह्याच्या पूर्व भागात थोडा पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात पाऊस आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता केवळ लातूर आणि धाराशिवच्या पूर्व भागामध्ये आहे. सहा तारखेला मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस असण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच आपण असं बघतो की चार, पाच, सहा तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहणार आहे. हा बिगर मोसमी पाऊस आहे, याला आपण अवकाळी स्वरूपाचा पाऊस म्हणतो. सात तारखेला पावसाचं वातावरण कमी होईल. केवळ उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात थोडाफार पाऊस असणार आहे. आठ तारखेला महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडेल, देशातील पाऊस उघडणार आहे. नऊ तारखेला महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ भागात थोडी ढगाळ परिस्थिती आहे. दहा तारखेला थोडं पावसाळी वातावरण हे दक्षिणी पट्ट्यात आहे, ते म्हणजे थोडं गडचिरोली, चंद्रपूर, लातूर, धाराशिव अगदी किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे.
याच भागात थोडी अकरा तारखेला देखील पावसाळी परिस्थिती आहे. बारा तारखेला देखील थोडा पावसाचा अंदाज आहे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून. मात्र बारा तारखेला एक लक्षात घ्या, बारा तारखेच्या पावसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा ईशान्य कोपरा आहे भारताचा आणि या ईशान्य कोपऱ्यातून पाऊसमान वाढणार आहे आणि या पावसाचा जो प्रभाव आहे तो या ठराविक ठिकाणी असतो. त्यामुळे आपल्याला उत्तर भारतातील, मध्य भारतातील पाऊस उघडलेला दिसणार आहे. त्यामुळं आता पाऊस जवळपास निरोप घेण्याच्या तयारीत आहे. मात्र तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज येतोय. हा पाऊस उत्तर महाराष्ट्रात असणार नाही, परंतु महाराष्ट्रात बऱ्यापैकी तेरा तारखेला देखील पावसाचा अंदाज येतोय. त्यामुळे वातावरणीय बदल हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. जो आपण चार पाच सहाला पाऊस सांगितलेला आहे त्यानंतर पुन्हा दिस नवीन फेज हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून तयार होतोय आणि हा साधारण त्यामुळे चौदा पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील पावसाचं पूर्ण प्रमाण उघडणं अपेक्षित आहे. कारण तसं बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात त्याला सपोर्टिव्ह अशा प्रकारचं काही वातावरण नाही आहे, त्यामुळे हे काही फार काळ टिकेल असं वाटत नाही. ज्या डिप्रेशनने महाराष्ट्रात दानादान उडवली ते डिप्रेशन आता अरबी समुद्रात निघून गेलं आहे. त्याचा पुढील परिणाम थोडा गुजरातवर काही काळ होईल, मात्र महाराष्ट्रातला त्याचा प्रभाव संपलाय. थोडा दोन दिवस कोकण किनारपट्टीला आणि किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी होऊ शकतात, या पलीकडे त्याचा परिणाम नाही. आपण पहिल्या टप्प्यात अंदाज बघतोय तो मात्र तीन तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण राहणार नाही. केवळ पूर्व विदर्भ आणि कोकणात पाऊस आहे. चार तारखेपासून सात तारखेपर्यंत जे पावसाळी वातावरण आहे ते उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात त्याचं प्रमाण थोडं जास्त आहे, उत्तर कोकणात आहे. पश्चिम महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण कमी होणार आहे बऱ्यापैकी, सांगली जिल्ह्यातलं वगैरे. आठ तारखेपासून तेरा तारखेपर्यंत पाऊस उघडणं अपेक्षित होतं, परंतु एक नवीन फेज अजूनही कायम आहे. त्यामध्ये आपण बघतो की जवळपास महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये त्याचा परिणाम दाखवला जातोय. त्यामुळे जवळपास आपल्याला या भागामध्ये पुन्हा पावसाळी वातावरण दाखवलं जातंय बारा तेरा तारखेला, कारण हे कालपर्यंत दाखवलं जात नव्हतं. त्यामुळे लक्षात ठेवा की थोडा दक्षिणी पट्ट्यात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रातला पाऊस आणि विदर्भाच्याही काही भागातला पाऊस उघडणार आहे, म्हणजे तो हा भाग आहे, या भागातला मात्र पाऊस उघडतोय. त्यामुळे ही बाब देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. आज पावसाचा अंदाज कुठे तर दक्षिण कोकण, थोडंफार सह्याद्रीच्या पर्वतरांगा, नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा थोडंफार नवी मुंबई वगैरे परिसरात हलक्या सरी होऊ शकतात. सोलापूर आणि लातूर सांगलीच्या भागात हलक्या सरी होऊ शकतात.
उद्या पूर्व विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये थोडा पावसाचा अंदाज आहे. एक तारखेला थोडं नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूरच्या परिसरात तुरळक सरींची शक्यता आहे. दोन तारखेला विशेष वातावरण नाही. तीन तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा अंदाज आहे. चार तारखेपासून एक चक्राकार स्थिती विदर्भात सक्रिय होत असल्यामुळे मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस असणार नाही. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग, उत्तर मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेला उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ जोरदार पावसाचा अंदाज आहे. हा शेवटचा फेज आहे, हा अवकाळी पाऊस आहे, लक्षात घ्या. आणि जसं आपल्याला गारपिटीचा थोडा संशय सहा तारखेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, तुरळक गारपीटसुद्धा होऊ शकते. सात तारखेला तसं पाऊस उघडणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्र, विदर्भात पावसाचा अंदाज आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणातील पाऊस उघडलेला असणार आहे सात तारखेला. आठ तारखेला थोडं पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण आहे. नऊ तारखेला तसं पावसात जोर नाही आहे महाराष्ट्रामध्ये. दहा तारखेला थोडं दक्षिणी पट्ट्याकडे पाऊस सरकणार आहे आणि महाराष्ट्रातला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. थोडं ईशान्य मान्सूनला पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे थोडा दक्षिणी पट्ट्यात महाराष्ट्राच्या पावसाचा अंदाज अकरा तारखेला येतोय. उत्तरेकडील पाऊस मात्र उघडलेला असेल. बारा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा अंदाज आहे. हा ॲक्च्युली ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे, त्याला व पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. तेरा तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात असणार आहे. हा पाऊस जो दिसतोय हा मध्यम ते जोरदार पाऊस आहे. याच्यात मेघगर्जना फार कमी असेल, परंतु तरी देखील चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला तेरा तारखेला तयार महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे वातावरण आणखी किती बदलतंय, कारण हे पंधरा दिवसाच्या पुढचं वातावरण आहे. मान्सून माघार घेण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे किती हे पावसाचं प्रमाण टिकते ते आपल्याला बघायचं आहे. परंतु तसं महाराष्ट्रात सर्वदूर पावसाळी वातावरण असल्यामुळे थोडी बारा तेरा तारखेची पावसाची डोकेदुखी आपल्याला अजूनही कायम राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.